Good morning guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल, मी काल आळूच्या पानांपासून त्रिकोणी वड्या तुम्हाला तयार करून दाखवल्या होत्या. तर गावाकडे, गावा साईडला जेव्हा आळूच्या वड्या करतात ना, त्याचबरोबर जे आळूचे जे डेट असतात तर त्याचीसुद्धा भाजी केली जाते. आता ते जे डेट आहे ते म्हणजे ते खूप आयुर्वेदिक आहेत आणि आपल्या शरीरासाठी ते खूप पौष्टिक आहेत. गावा साईडला हे जे आळूचे जे डेट असतात ते अजिबात फेकून देत नाही आणि जर हे जे डेट काळे असतील तर ते अजिबात खाजवत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे डेट आहेत तर गावाकडे हे डेट सुकटीमध्ये केले जातात किंवा जवळा त्याच्यामध्ये केले जातात. जी सुकी मच्छी असते ना, त्या सुकी मच्छीमध्ये सुद्धा ह्या आळूच्या पानांचे डेट केले जातात बारीक कट करून, किंवा कडधान्य असेल त्याच्यातसुद्धा हे डेट केले जातात. पण हे डेट फेकून न देता त्याची भाजी केली जाते. तर आजसुद्धा आपण ते डेट आहे त्या डेट मी फेकून न देता त्या डेटाच्याच आपण भाजी करणार आहोत. ही जी भाजी आहे चवीला एकच नंबर लागते एवढंच सांगते. तर चला पटापट किचनमध्ये जाऊया आणि भाजी करायला सुरुवात करूया. इथे तुम्ही बघू शकता, इथे ही जी आळूची पानं आहे तर मी या आळूच्या पानांपासून स्टफ त्रिकोणी आळूच्या वड्या हा व्हिडिओ मी कालच पोस्ट केलेला आहे. आता हे जे डेट आहेत तर मी हे डेट फेकून न देता या डेटाची भाजी करणार आहे. गावाकडे जेव्हा आळूची पानं काढली जातात ना, आळूच्या वड्या तर केल्याच जातात, प्लस हे जे डेट असतात तर हे डेट फेकून न देता त्याची भाजी केली जाते. तर तुम्ही इथे बघू शकतात मी अशा चौकोनी वड्या करून त्या त्रिकोणी कट करून आणि त्या फ्राय करून घेतल्या होत्या. हा पूर्ण व्हिडिओ मी कालच पोस्ट केलेला आहे. तर इथे हे जे डेट आहेत हे डेट आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत आणि हे डेट आपल्या शरीरासाठी खूपच चांगले आहेत. आता हे जे डेट आहेत तर हे कवळे डेट आहेत आणि तुम्ही इथे बघू शकतात ही आपले हे जे काळ्या डेटाची जी आळूची पानं आहेत ही अजिबात खाजवत नाही, हे डेटसुद्धा अजिबात खाजवत नाही. आता हे जे डेट आहेत मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत आणि कट करताना या डेटाची सालसुद्धा निघते, ती सालसुद्धा आपल्याला काढायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा पद्धतीने सालसुद्धा काढलेली आहे आणि साल काढताना थोडासा ह्या सालीचा जो कलर आहे तो आपल्या बोटांना किंवा हाताला लागतो. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्या हाताला सुद्धा एकदम असा हलका असा काळपट कलर लागलेला आहे. आता ह्या ज्या साली आहेत या साली मी फेकून न देता मी झाडांमध्ये खत म्हणून मी ह्याच साली टाकणार आहे. कुठल्याही म्हणजे भाज्या असतील ना त्या निवडल्यानंतर मी त्या निवडल्यानंतर जो कचरा आहे तो शक्यतो झाडांमध्ये टाकते, कारण त्याचा खत होतो. इथे मी अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. आपल्याला एक बाउल घ्यायचा, त्या बाउलमध्ये चण्याची डाळ ट्रान्सफर करून घ्यायची आहे. त्यानंतर डाळ बुडेपर्यंत पाणी ॲड करायचं आहे. आता ही जी चण्याची डाळ आहे तर आपल्याला 3 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकतात. तर ही भाजी करताना आपण शेंगदाण्याचा सुद्धा वापर करणार आहोत. इथे 3 तास झालेले आहेत आणि इथे मी आपली ही जी डाळ आहे चण्याची डाळ पाण्यामध्ये छान अशी भिजलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, ही जी चण्याची डाळ आहे पुन्हा 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये चांगलं पाणी ॲड करायचं आहे. आता इथे हे जे शेंगदाणे आहे तर शेंगदाणेसुद्धा या शेंगदाण्यामध्ये सुद्धा आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि हे शेंगदाणेसुद्धा 2 ते 3 पाण्यामध्ये सुद्धा स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. आणि धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये हे बघा मी हे शेंगदाणेसुद्धा 2 ते 3 पाण्यामध्ये ॲड केले, धुवून घेतलेले आहेत. आणि मग आपण हे जे शेंगदाणे आहेत ते चण्याच्या डाळीमध्ये ॲड करायचे आहेत. तर इथे मी कुकर घेतलेला आहे. इथे आपल्याला शेंगदाणे आणि चण्याची डाळ हे आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे. तर इथे मी शेंगदाणे आणि चण्याची डाळ पाण्यासकट कुकरमध्ये मी ॲड केलेली आहे. झाकण लावून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरती आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 2पेक्षा जास्त शिट्ट्या अजिबात काढू नका, कारण शेंगदाणे आणि डाळ खूप मऊ शिजू शकते, म्हणून फक्त आपल्याला 2च शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर इथे मी एक कांदा एक टोमॅटो घेतलेला आहे, आलं आणि लसूण घेतलेलं आहे. इथे आपला कांदा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे, आलं लसूण पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी कांदा बारीक चिरलेला आहे, टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, आलं लसूण टेचून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकतात इथे डाळ आणि शेंगदाणे बॉईल झालेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता एका वाटीमध्ये मी पाणीसुद्धा साईडला केलेलं आहे. हे जे बॉईल केलेलं पाणी आहे डाळ आणि चण्याच्या डाळीचं, चण्याची डाळ आणि शेंगदाण्याचं. आता मी जे शेंगदाणे आणि चण्याची डाळ एका बाउलमध्ये वेगळे काढलेले आहेत आणि हे जे पाणी आहे बॉईल केलेलं ते सुद्धा मी वेगळं काढून घेतलेलं आहे. तर ग्रेव्ही करण्यासाठी आपण त्या पाण्याचा वापर करणार आहोत. आता हे जे डेट आहे या डेटामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. ऑइल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जिरं राई ॲड करायचं आहे. जिरं राई गरम झाल्यानंतर आपण यामध्ये आलं लसूण ॲड करूया. आणि अजून एक गोष्ट सांगेल की गावा साईडला किंवा गावाकडे हे जे डेट आहे या डेटाची भाजी तेल कांद्यावरती केली जाते, म्हणजे आलं लसूण कांदा आणि टोमॅटो यावरती डेटाची भाजी केली जाते. आता हा कांदा आलं लसूण ॲड केल्यानंतर तो फ्राय करून घ्यायचा 1 ते 2 मिनटं. त्यानंतर आपला कांदा ॲड करायचा आहे. कांदा ॲड करून झाल्यानंतर अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे आणि हा कांदा आपल्याला 1 ते 2 मिनटं फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय करून झाला की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे आणि हा टोमॅटोसुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल, हे जे डेट आहे तर हे डेट तुम्ही म्हणजे सुक्या मच्छीमध्ये सुद्धा केले जातात किंवा मिक्स कडधान्यांमध्ये सुद्धा केले जातात. आता इथे मी गरम मसाला ॲड केलेला आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे. हे बेसिक मसाले ॲड केल्यानंतर छान फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय केल्यानंतर हे जे डेट आहेत तर हे डेट आपल्याला ॲड करायचे आहेत. डेट ॲड केल्यानंतर हे डेटसुद्धा आपल्याला यामध्ये 1 ते 2 मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि हे जे डेट आहे तर हे अगदी 10 ते 15 मिनटामध्ये शिजतात. तर इथे हे जे डेट आहे ते हे डेट मी फ्राय करून घेतलेले आहेत. आता तुम्ही इथे बघा, डाळ आणि शेंगदाणे आपण जे बॉईल केलं, डाळ शेंगदाणे बॉईल जे आपण केलं होतं त्याचं हे पाणी आहे, तर हे पाणी आपण ॲड केलेलं आहे आणि हे पाणी आपण ग्रेव्हीसाठी ॲड केलेलं आहे. हे पाणी ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती 10 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे आणि या 10 मिनटामध्ये 5-5 मिनटांनी आपल्याला झाकण काढून ही ग्रेव्ही वरखाली करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 10 मिनटं झालेले आहेत. या 10 मिनटामध्ये हे जे डेट आहेत ना हे छान असे शिजतात, कारण हे कवळे डेट आहेत. तर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. आता फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जे डाळ आणि शेंगदाणे जे बॉईल करून घेतले होते ते ॲड करायचे आहेत आणि ॲड करून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहोत. पाणी ॲड करून मोठ्या गॅसवरती आपण एक उकळी काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, आता ही जी भाजी आहे तर ही भाजी मला तिखट हवी आहे म्हणून मी तिखट केलेली आहे. गावाकडे जेव्हा डेटाची भाजी केली जाते ना तेव्हा त्याच्यामध्ये गूळ आणि चिंच म्हणजे चिंचेचा थोडा कोळ म्हणजे 3 ते 4 चमचे चिंचेचा कोळ आणि 3 ते 4 चमचे गूळ पावडर किंवा गूळ ॲड केलं जातं. म्हणजे ही जी भाजी आहे ही भाजी गोड, आंबट, तिखट अशा पद्धतीने गावासाईडला केली जाते. आता इथे मला तिखट हवे म्हणून इथे मी मसाले ॲड केलेले आहेत आणि चिंचेचा कोळ आणि गूळ हे मी स्किप केलेलं आहे. तर तुम्हाला ही भाजी गोड, आंबट, तिखट हवी असेल तुम्ही यामध्ये थोडंसं म्हणजे जेव्हा आपण थोडंसं पाणी ॲड करतो आणि सर्वात शेवटी म्हणजे एक उकळी काढून झाल्यानंतर मग आपल्याला चिंचेचा कोळ आणि मग गूळ ॲड करायचा आहे. 1-2 मिनटं फ्राय करायचा आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर इथं बघा आपली भाजी तयार झालेली आहे. मला जास्त रसा नको आहे, तर तुम्हाला यामध्ये रसा हवा असेल तुम्ही त्यानुसार यामध्ये गरम पाणी ॲड करून तुम्ही रसा करू शकता. इथे मला भाजी सुकीच हवी आहे चपातीबरोबर खायला, तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर किंवा तुम्ही भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. ही भाजी चवीला एक नंबर आणि भन्नाट अशी लागते. तर चला आपण ही भाजी सर्व करून घेऊया.
तर तुम्ही पाहिलं असेल आपण आळूचे जे डेट आहेत त्या डेटापासून आपण भाजी तयार करून घेतलेली आहे. आता इथे मी ह्या भाजीमध्ये ना, आता मला ही भाजी तिखट हवी होती म्हणून मी त्याच्यामध्ये मसाला ॲड केलेला आहे. जर तुम्हाला थोडी आंबट गोड हवी असेल तर त्यामध्ये तुम्ही चिंच आणि गूळ तुम्ही ॲड करू शकतात. चिंच आणि गूळ ॲड करूनसुद्धा ती भाजी खूपच छान लागते. एवढंच आहे, ती भाजी गोड तिखट आंबट अशी लागते. पण मला ही भाजी तिखट हवी होती म्हणून मी त्याच्यामध्ये मसाला ॲड केलेला आहे आणि चिंच आणि गूळ मी स्किप केलेला आहे. बाकी चिंच आणि गूळ टाकूनसुद्धा ही भाजी खूपच छान लागते, म्हणजे गोड आंबट तिखट अशी ही भाजी लागते. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा किंवा भाजीबरोबर खा, सॉरी भाताबरोबर खा, ही भाजी खूपच छान लागते. आणि गावा साईडला अशा पद्धतीनेच हे जे डेट आहे त्या डेटाची भाजी तेल कांद्यावरती केली जाते. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत bye bye, take care, तुम्ही तुमची काळजी घ्या.
Bye bye.
आणि ज्ञानेशला काहीतरी बोलायचं तुमच्याशी.
Bye. Good night.
Okay.